नमस्कार, LokshaktiTV one YouTube चॅनलमध्ये स्वागत. आज आपण रंजना मुंबईकर यांची मुलाखत घेणार आहोत. महिला कलावंतांची आज स्थिती काय आहे त्याबद्दल ते सडेतोड अशी मांडणी करणार आहेत. मॅडम, आपण ह्या तमाशा क्षेत्रात कधीपासून आहे
मला सतरा अठरा वर्ष झाली.
आणि आता सध्याच्या महिला कलावंत तुम्ही पाहता, त्या महिला कलावंतांची प्रेक्षकांची एक वेगळीच मागणी होत आहे की महिला कला कलावंत अशी पाहिजे तशी पाहिजे, आपणास काय वाटतं?
काय जसं युग बदलतंय तसं प्रेक्षकही बदलतात.
हा,
पहिल्याच्या कलाकारामध्ये, प्रेक्षकांमध्ये, आताच्या कलाकारामध्ये, प्रेक्षकामध्ये बदल आहे. कसं असतं, कलाकारी वस्तू अशी असते की जे प्रेक्षकांना हवं असतं ते आम्हाला देणंच भाग पडतं,
पण म्हणजे हल्ली जे काय ऑर्केस्ट्राचा जमाना येत चाललेला आहे, तशाच रीतीच्या महिला, तसेच कपडे, तशाच रीतीने तुम्ही सादरीकरण तमाशात करता.
ते करावंच लागतं.
हा.
कारण सध्याचा बाजच असा चालू आहे की ऑर्केस्ट्रा, आता ऑर्केस्ट्रा आणि तमाशा हा एकच याच्यामध्ये बसतो मापात.
हम्म. हम्म.
पण लोकांचा आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि लावणी शोवाल्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोनात फरक आहे.
सगळ्यात जास्त हाल महिला कलावंतांचाच होतं कोरोनामध्ये, पण तीच परिस्थिती दिसून आली.
नाही, कलाकार प्रत्येकांचा हाल झालं, महिला कलाकारांचा असाच विषय नाहीये.
हा.
मालकांचं म्हणा, ऑर्केस्ट्रांच्या म्हणा, तमाशा मालकांचे म्हणा, जे कलाकार आहे प्रत्येकांचे हाल झाले कोरोना पिरियडमध्ये.
महिला कलावंतांची आर्थिक स्थिती कशी असते?
आता तसं काही सांगू शकत नाहीये, पण ज्याच्या त्याचा हे
हम्म. मग गरीब घराण्यातल्या मुली असतात का ते?
हा आता शक्यतो सगळेच म्हणजे आता ह्या क्षेत्रात प्रत्येक माणूस हा कुठल्या कुठल्या तरी पोस्टवर आहे किंवा चांगले शिक्ष शिकले शिकलेले आहेत.
हम्म.
तुम्हाला सांगते, प्रत्येक मुलं किंवा मुली अनाडी नाही आहेत.
हम्म.
आता आता हे नागपूर साईडच्या मुली येतात, ते शिकलेल्या प्रत्येक जणी, सगळ्यांना येतं, पण एक कला छंद ह्या हिशोबाने येत असतात काही काही जण.
हो. म्हणजे महिला कला कलावंतनी ह्या शिकलेल्या असतात, बी ए बी एड इंजिनिअरिंग या क्षेत्रातल्या पण आहे, पण बेरोजगार रोजगारीचे बेरोजगारीच्या कुऱ्हाडीमुळे ते या क्षेत्रात येतात का?
बरेच शिकलेले बरेच शिकलेले आहेत. हो हो, हा येतात.
हा.
कुणी काय आवडीने येतं, कुणी काहीतरी आपल्या प्र प्रॉब्लेममुळे ह्या इथे येतं.
तुम्ही तमाशामध्ये कोणकोणत्या भूमिका करतात आणि कुठल्या कुठल्या भूमिका तुम्ही केलेल्या आहेत?
आता मी तमाशा डान्स करते,
हा.
कॉमेडी पात्र करते, सिरियस रोल केलेले, परत विलन रोल केलेले, वगनाट्यात काम करते, डान्स करते.
हा. गायनाचं पण काम करत असाल ना?
नाही नाही, हा वगनाट्यात का आता बरेच वगनाट्यात काम केले मी.
नाही ना, फक्त वगनाट्य वगैरे. कुठल्या कुठल्या वगनाट्यात काम केलं? हम्म.
भिपा भिका भीमाकडे बरेच वर्ष होते मी, सोळा सतरा वर्ष त्यांच्याकडेच होते.
हो. हा.
तिथं बरेच वगनाट्यात काम केले. आईची माया, कधी येशील भाऊराया, परत संघर्ष,
हम्म.
एखादा अभिनय करून दाखवा ना आमच्या कलावंतांना एखादा डायलॉग सिरियसली.
तर आता ह्याच्या ह्याच्यावर कसं काय अभिनय, तसं नाही होऊ शकत.
करा की गा- एखादा एक मिनिटाचा, एकच मिनिटाचा.
नाही नाही, कसं ज्यावेळेस आम्ही स्टेजवर उतरतो ते बी
हम्म.
त्यावेळेस मुलाखत घ्यायला या, मग त्यावेळेस तुम्हाला अभिनय पाहायला मिळेल.
वेगळे, हा तो वेगळा, त्यावेळेस अभिनय पाहायला भेटेल. आता असं नाही हे करू शकत.
अ, बरं जाऊ द्या, तुम्ही प्रेक्षकांना हसवता पण रडवता पण, तुम्ही पण अ, तमाशा बदललेले आहे. अशी स्थिती का बरं येते कलावंतांवर तमाशा बदलण्याची, फड बदलण्याची?
आता तसं काही नसतं, आता ज्याची तशी इच्छा असते.
हा.
कसं सध्याची गरज आहे, कोणाला दोन पैशाची अपेक्षा असते.
हम्म.
इथं जर दोन रुपये तुम्हाला कमी भेटले की तुम्ही दुसऱ्या ह्याच्यात जाता.
हम्म.
जसं एखादा माणूस सर्व्हिसला इन्क्रीमेंट मारलं की माणूस तिकडे जातं, तसं हा विषय आहे.
हा हा.
तेव्हा प्रत्येक जण ज्याची इच्छा असेल तो तिकडे जातो, तसं काही हे नाही.
हम्म.
पण कलाकार सगळे एकच आहेत, एक फॅमिलीच आहे. सरकारने
भिका भीमा तमाशामध्ये तुम्ही जवळपास पंधरा वर्ष काम केलं, एवढा मोठा फड होता त्यांचा पण, आणि आता स्वतःचा एक फड आहे की अं, तुम्ही एक चालू केलेला आहे सरांच्या सोबत.
हो हो हा
आजचा अनुभव काय वाटते तुम्हाला?
नाही सारखाच आहे. पण त्यावेळेस समजा आम्ही कामाला होतो तिकडं आणि आता स्वतः मालक आहे, तेव्हा मालकाचा काय अनुभव आहे, त्यांचे काय दुःख आहे, वेदना आहेत, हे आता आम्हाला समजते ते.
हम्म. अरे बापरे.
हो.
हा का? आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुमची फॅमिली काय करते, विशेषतः मुलं मुली, ते पण प्रेक्षकांना कळू द्या. त्यांची पण परिस्थिती, शिक्षण घेतात का, का ते इकडेच येणार आहे तमाशाकडे?
नाही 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 नाही, माझी मुलं इथं नाही आहेत. माझी मुलं चांगले शिकलेले आहेत.
हा,
आमच्या ह्या क्षेत्रात कुणीच नाही.
म्हणजे फक्त तुम्हीच याच्यात, पण तुम्हाला तुमची मुलं याच्यात आणायची नाही?
हो, फक्त आम्हीच आहे. नाही नाही, माझी मुलं ह्याच्यात नाहीच आहेत.
नाही का बरं? तमाशा क्षेत्रात कुठला अनुभव आलेला तुम्हाला?
नाही नाही, तसा विषय नाहीये.
खूप खूप अं, हे वाटतं का तमाशा म्हणजे काम करताना खूप हाल होतात?
क्षेत्र क्षेत्र कुठलंच वाईट
कुठे इतके टाइम लागतो का? हा,
हम्म.
नाहीये, फक्त लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे.
येईल ना लवकर निघून, मग माय लोक थांबले.
क्षेत्र तमाशा वाईट हा नाहीये, कारण त्यातला अनुभव आम्हाला आहे. पण आम्ही सखुशीने याच्यात आलो, पण आमची मुलं याच्यात नाहीये.
कसं आहे, तुम्ही हाडामासाचे कलाकार आहेत, जातीवंत कलावंत आहे, त्याच्यात तुमची मुलं नाही म्हटल्यावर तर अं, थोडा प्रेक्षकांना पण प्रश्न पडणार ना, उद्या त्यांची सेवा कोण करणार?
नाही नाही, तसं नाही.
तुम्ही पण प्रेक्षकांची सेवा करताना काळानुरूप बदलायचं असं तुम्ही ठरवलं म्हणायचं.
नाही, आहे ते. हा
शेवटी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू शकता, काय वाटते तुम्हाला, आणि सध्याच्या अनुभवाबद्दल काय सांगू शकता?
नाही, आता हा प्रश्न तुम्ही सरांनाच विचारा.
<laughs> नाही नाही, तुम्ही पण मालकीन बाई आहे.
नाही नाही, तसं नाही, तुम्ही हा प्रश्न सरांनाच विचारा.
हा. नाही, सरांनी खूप चांगली माहिती दिली, लावणीची माहिती दिली, आणि ही माहिती कुठल्या तमाशा कलाकाराकडे नसेल मला तरी असं वाटतं.
हो. हा
का हो सर, असं एवढी?
तमाशा सृष्टीतली जेवढी माहिती मजजवळ आहे ती कोणाला सांगता यायची नाही.
हम्म. सर, मग वाघाचं जे स्वरूप आहे आज एकदम शॉर्टकट मध्ये वग घेतले जातात, आणि पहिले वाघ एकदम ज्वलंत असायचे, ते पडदे ते, त्याबद्दल
पहिला तमाशाच वगाव अवलंबून होता.
हा
वगाव तमाशा चालत होता, गाण्यावर तमाशा चालत नव्हता.
आता वगनाट्य पब्लिकला बघायचं नाही. वगनाट्य जर पुकारलं तर तिथं पब्लिक बसतच नाहीये.
तुम्ही काय वगलेले का सर?
हा, मी दोन वग लिहिले होते. एक ऐतिहासिक टिपू सुलतान आणि एक दिंडी निघाली गाव गुंडांची.
हा हा.
असे दोन वग, एक चंद्रकांत भाऊंना दिलेला होता आणि एक वग माने साहेबांना दिलेला होता.
हा.
परंतु त्या सेटिंगचं आणि थोडं जाती त्याचं बंधन आल्यामुळं तो वग होऊ शकला नाही, पण हा वग सामाजिक होता, हा झाला.
गावगुंडांचा झाला का? नाही झाला का?
हम्म दिंडी काढा गावडण्याची तो झाला.
तो झाला का?
हम्म हम्म मी स्वतः स्वतः लावणी लिहितो, लावण्यवती घडवतो.
म्हणजे चांगलं सामाजिक प्रबोधन करतो. मॅडम, तुम्ही वाघामध्ये कोणकोणती कामं केलेली? हम्म. हा.
शिक्षक असल्यामुळं अभिनय कसा द्यायचा आहे, मी शाळेतल्या मुलांनाही अभिनय शिकवत होतो. आजही मी प्रत्येक शाळेत मला गॅदरिंगला बोलवलं जातं, त्यांची गाणी माझ्याकडून बसून घेतले जातात. लहानपणापासून त्या कलेची आवड असल्यामुळं आता या ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे का बा तुमच्या पुढच्या पिढी याच्यात उतरणार का? आता माझी एक मुलगी डॉक्टर आहे, एक मुलगी वकील आहे, मला मुलगा नाही, माझा वारसा कोणी चालवणार नाही. कलेची आवड माझ्या घरात कोणाला नव्हती. कलेची आवड फक्त स्टेजवर मी गाणं गात होतो म्हणून मला होती.
हा की वाघात कोणकोणत्या भूमिका केलेल्या आहेत?
मी बरेच केलेत वाघात भूमिका. मी कॉमेडी पात्र केले, सिरियस पात्र केले, विलन पात्र केले.
अरे बापरे, विलन!
हो.
हा.
असा कुठला वग होता का त्याच्यात तुम्हाला विलनचं, म्हणजे लेडीज विलन? मालिकामध्येच आम्ही लेडीज विलन पाहतो.
स्त्री स्त्री भ्रूण हत्यामध्ये माझं सासूचं पात्र होतं, त्यात विलन तो पार्ट विलन दाखवले होते ते सासू, मग मी तो विलनचा पार्ट केलेला आहे त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे त्या स्त्रीला, त्या लहान लहान बाळाला मारायचा तुमचा त्याच्यामध्ये त्याच्यातली मेन भूमिका होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही विलनचं.
स्त्री भ्रूण हत्येचा. हा. हम्म. हो. हो, विलनचं पात्र केलं.
धन्यवाद मॅडम. मॅडमने खूप छान अशी मुलाखत दिलेली आहे.